ऐकलं का? मी म्हणत होते की आपला रोहित आता लग्नाच्या योग्य वयाचा झाला आहे. शिवाय तो शहरातील एका प्रतिष्ठित कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनिअर म्हणून काम करतो. घरात कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही. मग आता एखादी चांगली मुलगी पाहून त्याचं लग्न लावून द्यावं का? प्रतिभाताई आपल्या नवऱ्याशी, वसंतरावांशी बोलत होत्या. वसंतरावांनी मान हलवली आणि म्हणाले, मी सुद्धा याच विचारात होतो. पण रोहितला आत्ताच लग्न करायचं नाही. त्याला लग्न करायचं नाही म्हणजे काय? आपण त्याचे आई-वडील आहोत. मग तो आपलंही ऐकणार नाही का? प्रतिभाताई थोड्याशा नाराज स्वरात म्हणाल्या. रोहितनं स्पष्ट नकार दिला असला तरीही त्याचे आई-वडील त्याच्यासाठी मुलगी शोधत होते. दुसऱ्याच दिवशी नातेवाईकांनी सुचवलेल्या एका ठिकाणी वसंतराव आणि प्रतिभाताई मुलगी पाहायला गेले. मुलीच्या घरी पोहोचताच त्यांनी पाहिलं की ती संस्कारी आणि समजूतदार आहे. पहिल्याच भेटीत ती दोघांना आवडली. त्यांनी तिचे काही फोटो घेतले, जे रोहितला दाखवता येतील. दुसऱ्या दिवशी वसंतरावांनी रोहितला फोटो पाठवले आणि म्हणाले, आम्ही मुलगी पाहिली आहे. आम्हाला पसंतीस उतरली आहे. तुला आवडली तर सांग, म्हणजे मुलीकडच्या लोकांना होकार देता येईल. हे ऐकताच रोहित चिडून म्हणाला, बाबा, मला आत्ताच लग्न करायचं नाही आणि तेही गावातल्या मुलीसोबत तर अजिबात नाही. शिवाय ती किती सावळी आहे. वसंतरावांनी समजावत सांगितलं, रोहित बाळा, मुलगी खूप चांगली आणि संस्कारी आहे. तिचं कुटुंबही चांगलं आहे. तू एकदा तरी भेट. समोरासमोर बोललात तर तुलाही तिची ओळख होईल. काही क्षण विचारात पडला आणि मग उदासीनतेने म्हणाला, ठीक आहे, पण तुम्हीच पाहून आलात ना? मग मी पाहायची गरज नाही. असं कसं? तू स्वतः एकदा भेटून निर्णय घे. वसंतरावांनी आग्रह केला. पण रोहित मुलगी पाहायला गेला नाही. उलट म्हणाला, तुम्हीच फायनल करून टाका. अखेरीस दुसऱ्या दिवशी वसंतरावांनी लग्न ठरवलं आणि दोन महिन्यांनी मुहूर्तही ठरवण्यात आला. वेळ पुढे सरकत होता. लग्नाचे दिवस जवळ येत होते. रोहित लग्नाच्या आठवडाभर आधी घरी आला. पण त्याच्या चेहऱ्यावर आनंदाचा लवलेशही नव्हता. साखरपुड्याच्या दिवशी जेव्हा त्याने मधुराला पहिल्यांदा पाहिलं, तेव्हा तो सुन्न झाला. त्याच्या मनात विचारांचे काहूर माजलं. आई-बाबांनी पसंत केले म्हणजे मुलगी मॉडर्न असेल असं वाटलं होतं. पण ही तर साधीच दिसते. शिवाय सावळीही आहे. अगदी गावंढळ वाटते. ना राहणीमान ढंगदार, ना काही अदबशीरपणा. आई-बाबांनी लग्न ठरवताना काहीच विचार केला नाही का? अशी मुलगी म्हणजे माझ्या जगाशी मिळतीजुळतीच नाही. आता काय करू? लग्नाला नाही म्हणावं का? तो मनातल्या मनात बडबडू लागला. पहिल्यांदा तरी भेटायला आलो असतो तर बरं झालं असतं. निदान समोरासमोर ओळख तरी झाली असती. आता रोहितला हे लग्न अजिबात करायचं नव्हतं. पण तो स्पष्ट नाही म्हणू शकत नव्हता. कारण लग्नाची पूर्ण तयारी झाली होती.
बघता बघता लग्नाचा दिवस उजाडला. आणि काहीच न बोलता रोहितचं मधुराशी लग्न लागलं. पण लग्न झाल्यानंतरही रोहितने मधुराकडे ढुंकूनही पाहिलं नाही. तसंच तिच्याशी चार शब्दसुद्धा बोलला नाही. मधुरा त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत होती, पण रोहित तिच्या कोणत्याच प्रश्नांना उत्तर देत नव्हता. नवऱ्याच्या या वागणुकीमुळे ती अस्वस्थ आणि हतबल झाली होती. चार पाच दिवस उलटून गेले. अखेर एका संध्याकाळी रोहित आपल्या वडिलांना म्हणाला, बाबा, माझ्या सुट्ट्या संपल्या आहेत. मला उद्या परत कामावर जावं लागेल. त्यावर वसंतराव म्हणाले, सूनबाईला पण तुझ्याबरोबर घेऊन जा. ते ऐकताच रोहित म्हणाला, मधुरा लग्न झाल्यापासून अजून माहेरी गेली नाही. त्यामुळे आधी तिला माहेरी पाठवा. मी पुन्हा गावी आलो की तिला सोबत घेऊन जाईन. वसंतराव काही वेळ शांत राहिले आणि मग म्हणाले, ठीक आहे. तू पुढच्या आठवड्यात ये आणि मधुराला घेऊन जा. एक आठवडा उलटून गेला, पण रोहितने मधुराला फोन करण्याचंही कष्ट घेतलं नाही. तो तिला विचारपूस तर करतच नव्हता. पण तिच्याबद्दल आई-वडिलांशीही काही बोलत नव्हता. मधुरा तिच्या माहेरहून परत येऊन दहा दिवस झाले होते. तरीही रोहित तिला न्यायला आला नव्हता. अखेर वसंतरावांनीच त्याला फोन करून विचारलं, रोहित, कधी येतोयस? मधुराला केव्हा घेऊन जाणार? तेव्हा रोहितनं थंड स्वरात उत्तर दिलं, बाबा, मला सध्या ऑफिसच्या कामासाठी बाहेर जावं लागणार आहे. काही दिवसांनी आलो की तिला घेऊन जाईन. त्याचवेळी मधुराचं मन मात्र अस्वस्थ होतं. ती रोज रोहितला फोन लावायचा प्रयत्न करत होती, पण तो तिचे कॉल उचलत नव्हता. कधी चुकून उचललाच तर फक्त एकच वाक्य म्हणायचा, मी सध्या खूप बिझी आहे, नंतर फोन करतो. असेच दिवस जात होते. जेव्हा जेव्हा वसंतराव रोहितला मधुराला न्यायला सांगायचे, तेव्हा तो काहीतरी नवीन कारण सांगून टाळाटाळ करायचा. बघता बघता एक महिना उलटून गेला. आता वसंतरावांना कळून चुकलं होतं की रोहितला मधुराला आपल्यासोबत न्यायची इच्छाच नाही. एक दिवस अखेर मधुराने धीर एकवटून आपल्या सासऱ्यांना विचारलं, बाबा, रोहितला माझ्याबद्दल काही तक्रार आहे का? तो तर माझ्याशी बोलतही नाही आणि घरी न्यायला यायचं तर लांबच. वसंतराव तिला न दुखवता काहीतरी समजावण्याचा प्रयत्न करत म्हणाले, नाही गं सूनबाई, तसं काही नाही. रोहित कामात खूप व्यस्त आहे. त्याने मला सांगितलं होतं की पुढच्या आठवड्यात येऊन तुला घेऊन जाईल. पण मधुराचा चेहरा पाहून त्यांनाही अपराधी वाटू लागलं. ते थेट आपल्या खोलीत गेले आणि रोहितला फोन लावला. रोहित, मला आता कोणतंही कारण नको. लगेच घरी ये आणि सूनबाईला बरोबर घेऊन जा. आता मी तुझी कोणतीही सबब ऐकणार नाही.
फोन ठेवताच रोहित विचारात पडला. आता किती दिवस हे कारण सांगत राहणार? आता घरी जावं आणि बाबांशी स्पष्ट बोलावं. मी या गावंढळ मुलीला माझ्यासोबत शहरात नेऊ शकत नाही. या विचारानेच त्याचं मन हलकं झालं. त्याने गावी जाण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळी रोहित जेवायला बसला होता. गरमागरम जेवणाचा पहिला घास तोंडात घालताच तो आपल्या आईला म्हणाला, "आई, किती दिवसांनी असं स्वादिष्ट गरम जेवण मिळालं." तेव्हा प्रतिभाताई आनंदाने म्हणाल्या, "बाळा, आता रोजच असंच गरमागरम खायला मिळेल, कारण मधुरा आता तुझ्यासोबत शहरात जात आहे." ते ऐकताच रोहित अचानक थांबला. हातातला घास ठेवत तो म्हणाला, "नाही आई, मी मधुराला माझ्यासोबत घेऊन जाणार नाही." त्याचा हा शब्द ऐकून वसंतराव क्षणभर स्तब्ध झाले. मग ते जवळ येऊन गंभीर स्वरात विचारू लागले, "का? का नाही घेऊन जाणार?" रोहित वैतागून म्हणाला, "बाबा, मधुरा शहरातल्या वातावरणात राहू शकणार नाही." वसंतरावांनी लगेचच आवाज हळू केला आणि म्हणाले, "अरे जरा हळू बोल, सूनबाई ऐकेल." त्यावर रोहित अजूनच उद्दामपणे उत्तरला, "बाबा, ऐकू द्या ना. तिलाही समजलं पाहिजे की तिनं कोणासोबत लग्न केलं आहे." इतकं बोलून तो तडक आपल्या खोलीत निघून गेला. वसंतरावांनीही काही वेळ वाया न घालवता त्याच्या मागोमाग खोलीत प्रवेश केला. रोहित पलंगावर बसला होता. वसंतरावांनी त्याच्याकडे पाहत संतप्त आवाजात विचारलं, "हे बघ रोहित, मी तुला आधीच मधुराचा फोटो पाठवला होता. तुला सांगितलं होतं की लग्नाआधी एकदा गावी येऊन मुलीला बघ. पण तेव्हा तू आलास का नाही? आणि आता हे काय नाटक लावलं आहेस?" रोहित काही क्षण गप्प राहिला. मग नजर चुकवत तो म्हणाला. "बाबा, तेव्हा मला माहीत नव्हतं की तिचं राहणीमान इतकं साधं आहे. ती शहरात राहू शकणार नाही." ते ऐकताच वसंतरावांचा पारा चढला. त्यांनी ठाम स्वरात सांगितलं, "मला काहीही माहीत नाही रोहित. तुला मधुराला घेऊन जायलाच लागेल. नाहीतर गावातल्या लोकांत चर्चेला सुरुवात होईल. ती बिचारी किती दिवस इथे राहणार? आणि मला या विषयावर अजून कोणताही वाद नको आहे." रोहितने वडिलांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्यांना कुठल्याही परिस्थितीत आपलं म्हणणं ऐकायचं नव्हतं, हे स्पष्ट झालं. तो मनात विचार करू लागला, बाबा ऐकणार नाहीत म्हणून मधुराला नेणं भाग आहे. पण हरकत नाही. तिला काय शहरातल्या लोकांची सवय होणार आहे का? दोन-तीन दिवसांतच गोंधळून ती स्वतःहून गावाकडे पळून येईल. दुसऱ्या दिवशी रोहित मधुराला घेऊन शहरात पोहोचला. संपूर्ण प्रवासभर त्याने तिच्याकडे बघितलंही नाही, बोलणं तर दूरच. शहरात पोहोचेपर्यंत रात्र झाली होती. रोहितने दार उघडलं आणि मधुराने घरात पाऊल टाकताच तिला समजलं, घर पूर्णपणे अस्ताव्यस्त होतं.
सगळीकडे कपडे पडले होते. भांडी नासधूस अवस्थेत होती आणि धूळसुद्धा भरपूर जमा झाली होती. मधुरा थोडं भांबावली, पण काही न बोलता पुढे सरसावली. तिने पटकन हातपाय धुतले आणि स्वयंपाकघरात जाण्यासाठी पाऊल उचललं. ते पाहून रोहित म्हणाला, मी बाहेरून जेवण घेऊन येतो. उशीर होईल आणि उद्या सकाळी ऑफिसलाही जायचं आहे. तेव्हा मधुराने संकोचतच उत्तर दिलं, तुम्हाला बाहेरून जेवण आणायची गरज नाही. मी जेवण घेऊन आले आहे. फक्त गरम करते. हे ऐकताच रोहितच्या चेहऱ्यावर थोडंसं समाधान उमटलं. चला, निदान थोडीशी अक्कल आहे हिच्यामध्ये, असा विचार करत त्याने जेवण केलं आणि झोपला. सकाळ झाली. मधुरा पहाटेच उठली. दूधवाल्याकडून दूध घेतलं आणि स्वयंपाकघरात जाऊन चहा आणि नाश्ता बनवला. दुसरीकडे रोहितही उठून तयारी करत होता. तो तयार झाला, बॅग उचलली आणि काहीही न बोलता बाहेर पडला. न चहा प्यायला, न नाश्ता केला, न डबा घेतला आणि न मधुराकडे पाहिलं. मधुरा ओसरीवर उभी राहून फक्त त्याला दूर जाताना पाहत राहिली. तिच्या मनात विचार आला, मी नाश्ता बनवला होता, पण त्यांनी बघितलंसुद्धा नाही. संध्याकाळ झाली. रोहित ऑफिसमधून घरी परतला. मधुराने त्याला हसून विचारलं, आजचा दिवस कसा होता? तो तिच्याकडे डुंकूनही न पाहता कोरड्या आवाजात म्हणाला, चांगला होता. इतकंच बोलून तो जेवण करून गप्पच आपल्या खोलीत निघून गेला आणि झोपला. मधुरा स्तब्ध उभी राहिली. तिच्या डोळ्यात पाणी साठलं होतं, पण ती ते लपवण्याचा प्रयत्न करत होती. मधुरा विचार करू लागली, काही हरकत नाही. काही दिवसांतच सगळं ठीक होईल. दुसऱ्या दिवशी मधुराने डबा बनवून तयार ठेवला. जसा रोहित ऑफिसला जाण्यासाठी निघाला तसं मधुरा पटकन धावून आली आणि त्याच्या हातात डबा देऊ लागली. रोहित तिला नकार देऊ शकला नाही आणि डबा घेऊन ऑफिसला गेला. ऑफिसमध्ये लंच टाईमला जसा रोहितने डबा उघडला तेव्हा त्याचे मित्र म्हणाले, रोहित, जेवणाचा तर किती अप्रतिम सुगंध येतोय. आम्हाला वहिनींच्या हातचं खायला देणार नाहीस का? रोहितने मधुराने बनवलेलं जेवण सर्वांमध्ये वाटलं. जेवण खूपच स्वादिष्ट लागलं. त्याच्या मित्रांनी चव घेताच कौतुकाने विचारलं, अरे, वहिनी आणि आम्हाला कधी भेटवणार? हे ऐकून रोहित मनातच म्हणाला, माझ्या गावंढळ बायकोला हे भेटले तर माझ्यावरच हसतील. तो हसून विषय बदलतो. काही दिवसांनी रोहित ऑफिसला गेल्यावर मधुरा आपल्या शेजारणीबरोबर बाजारात जाऊन घर सजवण्यासाठी थोडं सामान घेऊन आली. संध्याकाळी रोहित घरी येण्याआधी तिने संपूर्ण घर सुंदर सजवलं. तिच्या मनात आशा होती, आज तरी रोहित माझ्याकडे लक्ष देईल. संध्याकाळी रोहित घरी आला. त्याला घर खूप सुंदर वाटलं, पण त्याने काहीच प्रतिक्रिया दिली नाही आणि सरळ आपल्या खोलीत निघून गेला. हे पाहून मधुरा उदास झाली. तिला वाटलं, हे सगळं सांगावं का घरच्यांना? पण तिला कोणालाच त्रास द्यायचा नव्हता. शेवटी तिला रोहितबरोबरच राहायचं होतं.
दुसऱ्या दिवशी रविवार होता आणि रोहितचा वाढदिवसही. सकाळी उठताच मधुराने त्याला हसून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पण रोहित तिला न पाहताच केवळ thank you म्हणत पेपर वाचत राहिला. मधुरा विचार करू लागली, आपल्या दोघांमध्ये बोलणं होत नसलं म्हणून काय झालं? शेवटी आजचा दिवस तर खास आहे. काहीतरी स्पेशल बनवायला हवं. तिने मन लावून खीर आणि गुलाबजाम बनवले. याचवेळी रोहित आपल्या ऑफिसमधल्या मित्रांना एखाद्या रेस्टॉरंटमध्ये पार्टी द्यायचा विचार करू लागला. आत्ताच सगळ्यांना सांगून ठेवतो, म्हणजे संध्याकाळी सगळे तयार होतील, असं मनात ठरवून त्याने फोन उचलला. तेवढ्यात अचानक दरवाजाची बेल वाजली. रोहितने दरवाजा उघडला आणि समोर त्याचे सगळे ऑफिसमधले मित्र मोठ्याने सरप्राईज म्हणत केक घेऊन दारात उभे होते. त्याच्या मित्रांमध्ये काही मुली होत्या आणि काही त्याच्या मित्रांच्या बायका, ज्या चांगल्या कंपनीत उच्च पदावर नोकरी करत होत्या. रोहित मनातल्या मनात विचार करू लागला, हे सगळे घरी का आले? आता त्या गावंढळ बायकोला या सर्वांसमोर घेऊन यावंच लागणार. कसं सांभाळायचं? तो असं विचार करत असताना एक मित्र हसत म्हणाला, काय रोहित, सरप्राईज आवडलं नाही का? रोहित भानावर आला आणि पटकन हसत म्हणाला, असं काही नाही रे, फक्त कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की तुम्ही मला असं सरप्राईज द्याल. चला, आत या. सगळे मित्र आत आले. घरात पाऊल टाकताच एक मित्र म्हणाला, अरे रोहित, तुझं घर किती स्वच्छ आणि सुरेख सजवलं आहे बघ. घरात स्त्री असली की घर कसं खुलून दिसतं. वहिनींनी तर घराचा पूर्ण कायापालटच केला आहे. नाहीतर आधी येताच घर सतत अस्ताव्यस्तच दिसायचं. हे ऐकून रोहित मनात म्हणाला, तिला साफसफाई आणि जेवण बनवणं या व्यतिरिक्त अजून काही येतं का? ही फक्त ही दोनच कामं चांगली करू शकते. पण तो काहीच बोलला नाही, फक्त नकळत हसत राहिला. सगळ्यांचा आवाज ऐकून मधुरा बाहेर आली. रोहितच्या एका मित्राच्या बायकोने हात पुढे केला, पण मधुराने हात मिळवण्याऐवजी सगळ्यांना नमस्कार केला. हे पाहून रोहितच्या चेहऱ्यावर नाराजी उमटली. त्याने मधुराला आत जाण्याचा इशारा केला. मधुरा आत निघून गेली आणि काही वेळाने सर्वांसाठी पाणी घेऊन आली. त्यानंतर तिने आपल्या हाताने बनवलेली खीर आणि गुलाबजाम डायनिंग टेबलवर सुंदरपणे सजवून ठेवली. तेव्हा रोहितचा एक मित्र म्हणाला, अहो वहिनी, तुम्ही पण आमच्यासोबत बसा. आम्ही आलो तेव्हापासून तुम्ही फक्त कामातच गुंतलेले आहात. मधुरा थोडं लाजत जवळच्या खुर्चीवर बसली आणि प्रेमाने सर्वांना खाण्याचा आग्रह केला. सर्वांनी जेवणाची चव घेताच कौतुकाचा वर्षाव सुरू केला. रोहितनेही मनातल्या मनात तिचं खूप कौतुक केलं, पण त्याला ते तिला दाखवायचं नव्हतं.
सगळेजण बोलण्यात रंगले होते. मात्र मधुरा शांत बसली होती. एक मित्र हसत म्हणाला, "अहो वहिनी, तुम्ही एवढ्या गप्प का? काहीतरी बोला ना." हे ऐकून रोहित मनात म्हणाला, सगळे इंग्रजीत बोलतायत, तिला कसं समजणार म्हणून गप्प बसली असेल. तेवढ्यात त्याच्या एका मित्राने विचारलं, "वहिनी, तुम्ही पहिल्यांदाच हैदराबादमध्ये आहात ना?" रोहित मनात म्हणाला, हिला समजलंच नसेल की याने काय विचारलं आहे. तो काही म्हणणार इतक्यात मधुरा शांतपणे म्हणाली, "Yes, this is my first time in Hyderabad." होय, मी पहिल्यांदाच हैदराबादला आले आहे. हे ऐकताच रोहित तिला आश्चर्यचकित होऊन पाहू लागला. तेवढ्यात रोहितचा मित्र मोठ्याने हसत म्हणाला, "अरे वा रोहित, वहिनी तर तुझ्यापेक्षा चांगल्या इंग्लिश बोलतात." त्यावर सगळे मित्र जोरजोरात हसू लागले. नंतर त्यांनी रोहितची वाढदिवसाची पार्टी जोरदार साजरी केली. भरपेट खाल्लं-पिल्लं आणि हळूहळू सगळेजण निघून गेले. पण रोहित अजूनही मधुराशी बोलत नव्हता. तो घरात आल्याबरोबर सरळ आपल्या वडिलांना फोन लावून विचारू लागला, "बाबा, मधुरा नक्की किती शिकलेली आहे?" त्यावर वसंतराव हसत म्हणाले, "अरे, अचानक हे कशाला विचारतोस? तू तिचा बायोडेटा बघितला नव्हता का लग्नाच्या आधी?" हे ऐकताच रोहितने पटकन फोन कट केला आणि खोलीत जाऊन मधुराचा बायोडेटा शोधू लागला. P H D in English literature हे पाहताच त्याचा श्वासच रोखला गेला. तेवढ्यात वसंतरावांचा पुन्हा फोन आला. हसत हसत ते म्हणाले, "काय झालं? बायोडेटा बघत होतास का?" रोहित हलक्याशा आवाजात म्हणाला, "हो बाबा." त्यावर वसंतराव पुन्हा हसत म्हणाले, "अरे गाढवा, ती तुझ्यापेक्षा जास्त शिकलेली आहे आणि तुझ्यापेक्षा जास्त कमवत होती. लग्नानंतर तिनेच नोकरी सोडली." इतकं बोलून त्यांनी फोन ठेवलाही. त्या रात्री रोहितला झोपच लागत नव्हती. त्याच्या मनात असंख्य विचार येत होते. मी तिला किती कमी लेखत होतो. तिला काही येत नाही असं समजत होतो. पण खरी गोष्ट काही वेगळीच निघाली. सकाळी उठून तो ऑफिसला गेला, पण त्याचं मन कामात रमत नव्हतं. संध्याकाळी लवकर घरी आल्यावर रात्री जेवताना त्याने मधुराकडे पाहत विचारलं, "बाबा म्हणत होते की तू शहरात नोकरी करणार आहेस?" मधुरा त्याच्याकडे पाहून हसली आणि म्हणाली, "बाबांनी तुम्हाला हे आज सांगितलं का? आणि तेही दोन महिन्यांनंतर?" रोहित थोडा गडबडला आणि म्हणाला, "नाही नाही, त्यांनी तर आधीच सांगितलं होतं, पण मीच विसरून गेलो होतो." मधुरा हसत म्हणाली, "मग कधी लक्षात आलं?" "रात्री माझा बायोडेटा बघितल्यानंतर." रोहित काहीच बोलू शकला नाही. तो फक्त खाली पाहू लागला आणि शेवटी हलक्या आवाजात म्हणाला, "सॉरी मधुरा." मधुरा शांतपणे हसली आणि म्हणाली, "हे सांगा, जर मी शिकलेली नसते तर आयुष्य असंच चाललं असतं का?
रोहितने तिच्याकडे पाहत निश्चयाने उत्तर दिलं, "नाही मधुरा, मी हळूहळू बदलत होतो. पण हे आधीच समजलं असतं तर कदाचित काही गोष्टी सोप्या झाल्या असत्या. पण आता पुढे आयुष्यात कोणी माझ्याकडून सल्ला घेतला तर मी त्याला एकच गोष्ट सांगेन. लग्नाआधी मुलीला समोरासमोर भेटा, तिला समजा आणि हो, तिचा बायोडेटा नक्कीच बघा." हे ऐकून मधुरा हसली आणि त्या हसऱ्या क्षणातच त्यांच्या नात्यातील दुरावा विरघळून गेला. आता ते दोघंही हसत-खेळत, एकमेकांना समजून घेत सुखी संसार करू लागले. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.